घरोघरी मातीच्या चुली पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. इन्स्पेक्टर जानकीला म्हणतो की संशयित म्हणून आम्हाला तुम्हाला अटक सुद्धा करता येतं. तेव्हा जानकी त्यांना म्हणते की मला नक्की खात्री आहे की गीतांजली नर्सला मकरंद कुलकर्णीबद्दल काहीतरी माहीत असावे, म्हणूनच तिचा त्यांनी जीव घेतला आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो कारण काही जरी असले तरी आपल्याला त्या गोष्टीच्या मुळापर्यंत जावेच लागेल. इकडे आपण पाहतो माया ऐश्वर्याला फोन करते आणि म्हणते की तुझ्या लाडक्या सासू तू इतकं दूर घेऊन जा की ती परत घरी आली नाही पाहिजे. इकडे ऋषिकेश आणि जानकी मकरंदच्या शोधामध्ये फिरत असतात. तेव्हा जानकीला एक माणूस भेटतो आणि तो माणूस जानकीला म्हणतो की मकरंद सरांच्या डेटनंतर आम्ही ते ऑफिस सोडले आणि सर्व कारभार मॅनेजरकडे दिला. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश त्या मॅनेजरच्या घरी जातात. जानकी त्या मॅनेजरला म्हणते की मकरंद आणि त्याच्या बहिणीने आमचं घर बळकावले आहे आणि तुम्हाला त्यांच्याबद्दल काही माहिती आहे का? तेव्हा जानकी म्हणते तुमच्याकडे त्यांचा एखादा फोटो किंवा I D आहे का? तेव्हा त्या माणसाला आठवते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषिकेश आणि जानकीच्या हातात मायाचा फोटो लागेल का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.